नमस्कार, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या kille darshan या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आपल्या kolhapur जिल्ह्यातील अपरिचित अशी आणि कोणालाही माहिती नसणार अशी Barav या ठिकाणी आपण पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर kolhapuraतील सुप्रसिद्ध आणि सुंदर असे दगडी बांधकामामधील असणारी अशी सुंदर अशी vihir आणि हे बारा महिने या ठिकाणी आपल्याला पाणी या ठिकाणी पाहायला मिळतं. स्वच्छ आणि सुंदर असं पाणी या ठिकाणी आपण पाहतो. तर त्या पाण्याचा तळसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. इतकं सुंदर आणि स्वच्छ पाणी आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर अपरिचित असणारी सुंदर आणि हे सुंदर अशी vihir आणि Barav ही किल्ले पन्हाळ्यावरील आहे. मित्रांनो, जर माहिती नसेल तर नक्कीच या बारवला भेट द्या, या विहिरीला भेट द्या. अपरिचित अशी Barav kille panala. तर संपूर्ण हे पहा रचना जबरदस्त असं बांधकाम दगडामधील आहे आणि हे पावसाळ्यात हे संपूर्ण vihir भरलेले असते आणि या विहिरीतून पाणी बाहेर बाहेर येतं. इतकं या ठिकाणी पाणी आपल्याला पाहायला मिळतं. खाली येण्यासाठी येण्या आणि जाण्यासाठी दगडी अशा पायऱ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि सुंदर असं मजबूत अजून बांधकाम या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर सुंदर अशी किल्ले पन्हाळ्यावरील मजबूत बांधकाम असणारी ही सुंदर अशी सुंदर अशी Barav. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी भा या बा या विहिरीपाशी असणारे सर्व लोक या ठिकाणी पिण्यासाठी या पाण्याचा वापर करतात. तर स्वच्छ आणि सुंदर असं पाणी या ठिकाणी आपण आपल्याला पाहायला मिळतं. तर जय शिवराय.